नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मी आता एक गंगास्थली म्हणजे गंगेच्या धोवामध्ये आलो आहे. ते आजपर्यंत कोणी दाखवलं नाही, ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग, चारी बाजून डोंगर पर्वत. हे बघा, हे बघा, अजस्र डोंगर रांगा. हे बघा नदी, नदीमध्ये एक ठिकाणी गंगा, पहिली गंगा इथे येते दोहामध्ये. हे बघा, पहिला इथं गंगा येते, धव आहे एक मोठं. इथं पहिली गंगा प्रकट होते. मग नंतर गंगेचं मंदिर आहे खाली, त्या मंदिराच्या इथं गंगा प्रकट होते. हे बघा, असं निसर्गरम्य चारी बाजूला डोंगर आहे आणि नदी आहे. हे नदीमध्येच हे तुम्हाला बघायला भेटते. अजूनपर्यंत कुणी असं दिलेलं नाही आहे. हे बघा, असं पाणलं शुभ्र दुधाचं पाणी आहे. दुधी रंगाचं पाणी असं येतं. हे बघा, असं छोटंसं धव आहे, नदीमध्ये ह्याचं रूपांतर झालं आहे. इथं पहिली गंगा येते असं समजले जाते. नंतर मग गंगेचं मंदिर आहे, ते तुम्ही आलातच असाल. इथं गंगा येते आणि पहिली इथं गंगा येते, नंतर दुसरी इथं गंगा येते दुसऱ्या ठिकाणी. इथून गंगा जमिनीतनं हे होऊन प्रकट इथं होते. पहिली इथं गंगा आलेली आहे असं गावकऱ्यांनी सांगितलं आहे. हे बघा, सुंदर असं बघण्यासारखं हे आहे. गंगेची वालची गंगा, दुधाळ पाणी. दुधी रंगाचं पाणी आहे नुसतं.
पाणलं शुभ्र आता पाणी झालेलं आहे. गंगा आलेली आहे. आता 2 तारखेला गंगा विसर्जित होईल तिकडे गंगेच्या मंदिरामध्ये. हे पहिली गंगा इथं येते, ती तिथं विसर्जन केली की इथं विसर्जन ते आपोआप होते. हे बघा, शुभ्र पांढरं शुभ्र दुधाचं पाणी आहे. आणि हे कडा डोंगर रांगा आहेत सापेल्ली. हे बघा नदी. आता 2 वर्षापूर्वी पूर आला होता, तेव्हा नदीचं हे रूपांतर असं मोठं झालं आहे. नदीचं पात्र मोठं झालं होतं आहे. नदीचं पात्र मोठं झालं आहे. हां, तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. टाटा बाय बाय. आंब्याचा पाता पुढच्या व्हिडिओ भेटा.